शक्ती देऊन आम्हा सोनं केलंस तू आमच्या आयुष्याचे. सारी दुनिया कळली तेव्हा पंख आम्हा दिले आई स्वप्नाचे.
चंदन होऊन झिजलीस तू आणि आम्ही झालो सुगंधी. बंधन तोडून शिकण्यासाठीची मिळे आता संधी.
चेहऱ्यावर जे शिक्षणाचे तेज मी पाहते ना, या तेजासाठी मी माझ्या आयुष्यातील अनेक अंधाऱ्या रात्री टाळल्या आहेत. माझा जन्म 3 जानेवारी 1831. त्या काळी स्त्री म्हणजे मातीची बाहुली. तिचं जग केवळ चूल आणि मूल. अज्ञान हाच तिचा अलंकार होता आणि गुलामी हेच तिचे भविष्य. पण माझ्या नियतीने एक वेगळाच अध्याय लिहिला होता. वयाच्या 9व्या वर्षी माझा विवाह झाला. मी जोडली गेली एका तेजस्वी सूर्याशी, ज्याचे नाव ज्योतिराव होते. त्याच्या येण्याने माझ्या आयुष्यातला अंधार ज्ञानाचा प्रकाश बनला. त्याचे मला सांगणे होते, "सावित्री, तू शिक, कारण उद्याच्या भारताचे भविष्य तुझ्या हाती आहे." त्याने माझ्या हातावर पुस्तके ठेवली आणि माझ्या नशिबाच्या दिशा बदलल्या. माझ्या पाठीवरची पहिली फुली ही माझ्या मुक्तीची पहिली भाषा ठरली. मी शिकले.
त्या जेव्हा शाळेत जायला निघायच्या, त्यांच्यावर लोक शेण आणि दगड फेकायचे.
बाईनं शिकून करायचंय काय? स्त्रियांना घरात कोंडा, रांधा, वाढा आणि उष्टी काढा म्हणावं.
बायकांची लायकी उंबऱ्याच्या आत.
पुरुषांची बरोबरी करायची तुला?
त्याशिवाय आपलं प्रगत होणं शक्य नाही.
तुझा त्याग आई, तुझी ती लढाई, स्वाभिमानी हक्कासाठी. तुझी ही अंगाई गाती दिशा दाही, क्रांती सूर्य तुझिया पाठी.
सावित्रीबाई फुले.
साऊ, आज सुद्धा आमच्यामुळे तुम्हाला ही अवहेलना सहन करावी लागते.
पण आता पाऊल मागे नाही.
या, पाणी तापायला ठेवतो.
अहो,
तुझ्या पायी.
हे काय करताय?
साऊ, तुम्ही आज हिमतीनं उचललेलं हे पाऊल उद्या कित्येक लेकीबाळींचं भविष्य घडवणार आहे. या.
ज्ञानज्योती तुझ्यामुळे.
साऊ.
हो, ज्या हातांनी मला हे बळ दिलं, त्यांचा मान नको राखायला?
तुलाच जीवन समर्पिले.